नमस्कार मित्रांनो, मी जयेश दरेकर तुमच्या सर्वांचे माझा श्वास माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या झेंडूला आज लागवड करून झालेले आहेत 5 दिवस आणि हे जे व्हिज्युअल आहे त्यामध्ये मी दाखवतो तुम्हाला अशा प्रकारचे गोगलगाय, हुमणी, कटवम यांनी आपल्या बागेवर अटॅक केलेला आहे. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण आज पहिली आळवणी घेतो आहे. त्यामध्ये आपण Tata Blitox plus Hamla 550 या दोन केमिकलचा आपण यूज करतो आहे. तर मित्रांनो, मी त्या केमिकलची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. तर पहिलं आहे हमला 550, त्यामध्ये क्लोरोपायरिफॉस 50%, 50% प्लस सायपरमिथ्रिन 55% WC अशा दोन प्रकारचे घटक त्यामध्ये असतात. तर त्या हमलाची 550ची कार्यप्रणाली मी तुमच्या सर्वांना थोडक्यात सांगू इच्छितो. तर मित्रांनो, कॉन्टॅक्ट हे हमला 550 जे आहे ते कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाईड आहे आणि हे मित्रांनो आपल्या वातावरणात फ्युमिगेंट ॲक्शन निर्माण करतात. त्यामुळे वातावरणामध्ये एक प्रकारचा गॅस तयार होतो आणि त्यामुळे जे कीटक आणि पेस्टचा जो आपल्यावर अटॅक आहे, आपल्या झाडांवर अटॅक आहे, तो थांबतो. त्यानंतर दुसरं केमिकल आपण घेतो ते म्हणजे कॉपर ऑक्झिक्लोराईड 50% WP wettable powder. तर मित्रांनो, हे दोन्ही प्रकारचं काम आपल्या शेतात करतं. ते जीवाणूनाशक पण आहे आणि बुरशीनाशक पण आहे. जर ढगाळ वातावरण असेल, पावसाचे वातावरण असेल तर रोगांवर नियंत्रण करण्यासाठी ह्याचा जास्तीत जास्त शेतकरी उपयोग करतात. यामुळे रोग कंट्रोल होतो, तसेच बुरशी पण यामुळे कंट्रोल होते. तर आपण Drenching करतोय मित्रांनो, एका झाडाला जवळजवळ 40 ml इतके आपण हे Drenching करतो. तर मित्रांनो, हे दोन्ही औषधं आपल्याला 100 लिटर पाण्यात योग्य पद्धतीने मिक्स करून घ्यायच्यात आणि त्यानंतर आपल्या पंपा थ्रू खोडाजवळ याचे Drenching करून घ्यायचे. यामुळे आपल्या ढगाळ वातावरणात किंवा पावसाच्या वातावरणात किडी या गोगलगाया, कटवम किंवा हुमणी यांचा अटॅक आहे, आपण या दोन केमिकलचा यूज करून आपण तो थांबवू शकतो. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. पुढचा व्हिडिओ लवकरच येईल तुमच्यासाठी.